श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या सेवेकऱ्यात सुंदराबाई नावाची हावऱ्या स्वभावाची सेवेकरी होती. वास्तविक ती सोलापूरची राहणारी. पायाला काही रोग जडल्यामुळे ती अक्कलकोटला स्वामींची सेवा करण्यासाठी आली. काही दिवस ती अक्कलकोटात राहिली. स्वामी बऱ्याच वेळेला चोळप्पाकडेच मुक्काम ठोकायचे, त्यामुळे सुंदराबाईंची चोळप्पाशी घसट वाढली. तिने ठरवले की चोळप्पाला त्याच्या स्वामी सेवेत मदत करायची. तेव्हा स्वामी एकदा म्हणालेसुद्धा, "चोळ्या, ह्या सुंदराबाईला तू फार जवळ करू नकोस, तुझ्या डोक्यावर ती एक दिवस मिरे वाटेल." आणि ते खरे ठरले. सुंदराबाईने महाराजांकडे येणाऱ्या हजारो भक्तांकडून वेगवेगळ्या वाटेने पैसे काढायला सुरुवात केली. जे पैसे द्यायला काचकूच करीत त्यांना सुंदराबाई महाराजांचे दर्शन घडू देत नसे. आश्चर्य म्हणजे तिचा महाराजांवर सुद्धा पगडा पडला होता. तिची पूर्वपुण्याई जबरदस्त होती, म्हणूनच महाराजांनी तिला दूर केले नव्हते. एकदा एका भक्ताने सुंदराबाईला पैसे देण्याचे टाळले आणि महाराजांना स्वतः जाऊन पेढे भरवले. सुंदराबाई एकदम चवताळली आणि महाराजांकडे धावत जाऊन तिने महाराजांना सांगितले, पेढे नाही खायचे. सुंदराबाईंचा स्वामींवर खूप अधिकार चालायचा. वास्तविक स्वामी हे भगवंताचे अवतार होते, परंतु ह्या सुंदराबाईची त्याच्यावर सत्ता चालायची. कधीकधी स्वामी चोळप्पाला म्हणायचे की चोळ्या, सुंदराबाईला फार मस्ती चढली आहे. परंतु स्वामींनी तिला कधी फारसे शासन केले नाही. एकदा एका भक्ताने महाराजांपुढे 25 रुपये ठेवले. तेव्हा स्वामी म्हणाले, पैसे चोळप्पाच्या हातात ठेव. परंतु सुंदराबाईने त्या 25 रुपयांवर झडप घातली आणि ती हे पैसे स्वामी आज्ञा होऊनही चोळप्पाला देईना. तेव्हा स्वामी सुंदराबाईवर एकदम रागावले. तिच्या अंगावर स्वामींनी जोडा फेकून मारला. तेव्हा सुंदराबाईने ते पैसे चोळप्पाला दिले. तिच्या लक्षात आले की स्वामी आपल्यावर रागावलेले आहेत. सुंदराबाई खूप वेळेला सेवेकऱ्यांवर डाफरायची, तेव्हा स्वामी तिच्यावर डाफरायचे, म्हणायचे, ते काय तुझे नोकर आहेत? स्वामी कृपेमुळे ती वेडेवाकडे वागायची आणि लोकांकडून पैसे काढायची. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, आपल्या प्रत्येकात देहबुद्धी सुखाने नांदत आहे. ही देहबुद्धी सुटायला हवी, तरच अध्यात्मात प्रगती होईल. त्यासाठी मी करता आहे हा भाव संपुष्टात यायला हवा. वास्तविक आपण किती कमकुवत आहोत ह्याचे दर्शन आपल्याला वारंवार घडत असते, परंतु तरीही हा मीपणा सुटत नाही. ममत्व संपुष्टात आले की देहबुद्धी संपते. ती एकदा का संपली की नामस्मरण उत्तम रंगते, मनासारखे होते, समाधानाचे वारे त्या क्षणी वाहू लागतात. म्हणून प्रथम मन शुद्ध करा.